परतीच्या पावसाने नांदेड जिल्ह्याला अक्षरशः झोडपून काढलेला आहे. आपण सध्या आहोत नांदेडच्या Hadgaon तालुक्यातील नेवरी या गावाच्या ठिकाणी. आपण पाहू शकतो की नेवरीला हा जोडणारा छोटासा ओढा आहे, परंतु या ठिकाणी काल रात्री आणि आज सकाळी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि अशा पद्धतीने या ओढ्याला मोठा पूर आलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर मागील दोन ते अडीच महिन्यापासून सातत्याने पाऊस नांदेड जिल्ह्यात बरसत आहे. साडेसहा लाख हेक्टरहून अधिक शेती पिकांचं नुकसान या पावसामुळे झालेलं आहे आणि आता हा परतीचा पाऊस म्हणाव की अवकाळी पाऊस म्हणाव, या पावसाने देखील मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्याला झोडपून काढलेलं आहे. शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतात सोयाबीन काढून ठेवलेले ढीग आहेत आणि काप वेचणीला आला कापूस तो देखील या पावसामुळे भिजला आहे. मोठ्या प्रमाणात कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. काय सांगाल, कशा पद्धतीचा पाऊस झालेला आहे आणि एकंदरीत काय काय पिकांचं नुकसान झालेलं आहे?
रात्री अचानक अ, एक बारा वाजता पाऊस चालू झाला आणि नंतर बाराच्या नंतर दोन अडीचच्या दरम्यानमध्ये असा प्रकारचा पाऊस झाला, ढगफुटीप्रमाणे पाऊस झालेला आहे आणि अचानकच या ओढ्याला नाल्याला पूर येऊन आमच्या गावाच्या वेशीपर्यंत अ, गावामध्ये पाणी आलं होतं आणि अक्षरशः ओढ्याच्या ढगाच्या खा खालून पाणीसुद्धा गेलेलं आहे. खूप शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. शासनाने याच्याकडे तात्काळ ल- लक्ष देऊन आम्हाला नेवरीवासियांना, शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी. आतापर्यंत शासनाने जे काही अ, मदतीचे आश्वासनं दिले आहे, आतापर्यंत बरेचसे शेतकऱ्यांना आम्हाला साडेआठ हजाराची मदत अ, शासनाने देऊ केली होती. बरेच शेतकरी त्याच्यापासून वंचित आहेत. पुन्हा हरभऱ्यासाठी पेरणीसाठी दहा हजार देऊ म्हणले, ते पण नाही दिले. या आजच्या पावसानं खूप काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
दुसरे काही शेतकरी आहेत, सोयाबीनचा ढीग आहे, काय काय कशा पद्धतीनं अजून सोयाबीन काढलं का, कापूसाचं काय नुकसान झालं?
नाही, सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. ढिगं तसेच लावलेले आहेत, काही भिजून गेले आहे, काही पावसाने वाहून गेलेले आहे. रात्रीच्या अक्षरशः सकाळी पाचला असं भविते ना भविते असं हे रूप हे झालं झालेलं होतं की भीतीचं वातावरण. सकाळी सहाला गावकरी अशी भीतीच्या पोटी हे होऊ लागलेली आहे, हा हादरून गेलेली आहेत पावसामुळे. इतका पाऊस झालेला आहे भयंकर आमच्या इथे.
निश्चितच मोठ्या प्रमाणात पाऊस या परिसरात झालेला आहे. आपल्यासोबत दुसरे काही शेतकरी आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीनं नुकसान झालं आणि नुकसान भरपाई काही मिळाली का याच्या अगोदर आणि आता काय नुकसान झालं काल?
नुकसान भरपाई तर काही मिळाली नाही, मात्र शासनाने तात्काळ मदत द्यावी. प्रत्येक शेतकऱ्याची नुकसान झालेली आहे, असं एकाच शेतकऱ्याची झाली म्हणून असं कोणाचंच नाही. वड्याकाठच्याची झाली, बाकीच्याची झाली, इथले पाचोंडे सुद्धा वाहून गेले, कापून टाकलेले. त्या ढगाखाली पाणी गेलं, ते ढग अर्ध्या कमरेच्या वरी पाणी होतं त्या ढगापाशी. अं, ब बरंच या इथं समजा या मंदिरापाशी पाणी आलं, हे सगळं इथं आता आमच्या दुकानापासून पाणी गेलं इकडे. हो.
मदत काय मिळाली का, किती मदत मिळाली एकंदरीत शेतकऱ्यांना? तुम्ही
मदत काहीच मिळाली नाही, फक्त कोणाच्या खात्याला चार हजार, कोणाच्या खात्याला पाच हजार असे काही आली. ज्याला आली त्याला झाली, बाकीच्याला नाही आली.
एकंदरीत पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये काल परतीच्या पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आणि शेतकऱ्यांचं काढून ठेवलेलं सोयाबीन आणि वेचणीला आलेला कापूस यासह इतर पिकांचं या पावसामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. Sanjay Shrivanshi, Saam T V news, Nevari, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.